नमस्कार, युवा_दर्पण_लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड शहरात आज दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 8:25 प्रचंड गूढ आवाज ऐकण्यास मिळाला. हा आवाज ऐकून बीड शहरच नव्हे तर संपूर्ण जिल्हा हादरूनच गेला. हा गूढ आवाज भूकंपाचा असल्याचा अंदाज बीड शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी लावला होता, परंतु याबाबत आता सत्य माहिती समोर आली आहे. युवा_दर्पण_लाईव्हचे उपसंपादक आत्माराम वावळ यांनी बीडचे तहसीलदार सुहास हजारे यांच्याशी साधलेला संवाद ऐकूयात.
साहेब, ते आवाज कशा संदर्भात, म्हणजे त्याचा रिपोर्ट आला?
हा, आवाज जो होता ते गूढ आवाज आहे.
गूढ आवाज.
लातूरला फोन केला, फोनच्या अनुषंगानं ते कुठलेही त्याच्यामध्ये भूकंपाची नोंद झालेली नाही.
हा. बर.
नागरिकांना त्याच्यापासून म्हणजे भयभीत होण्याचे कारण नाही, असं आव्हान आहे प्रशासनाच्या वतीनं.
भीती कारण नाही. हा. बर बर.
आणि हे जे आवाज आहे ते भूगर्भ शास्त्रज्ञांना विचारलं तर काय गॅसेस वगैरे जमिनीमध्ये जे असतात ते पाण्याची पातळी कमी होणं किंवा वाढणं, म्हणजे पावसाळा झाल्यानंतर पावसाळ्याच्या पूर्वी उन्हाळ्यामध्ये आणि किंवा पाऊस असं पाणी जास्त साचलं तरी ते आवाज होऊ शकतात किंवा कमी जरी झाली पातळी तरी आवाज होऊ शकतात.
हा हा. हा हा हा. हा हा. असे आवाज आणि कमी जास्त. बर
अशा स्वरूपाचा गूढ आवाज असावा असं सकृतदर्शनी वाटतं.
बर
परंतु पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण तलाट्याला सांगितलं की कुठे काय पडलंय का, काय आवाज झालाय का, कुठं काय ही झालंय का, ही पण माहिती घेण्याचं चालू आहे.
बर बर बर
सकृतदर्शनी तर असा गूढ आवाज आहे असं आहे.
बर. ठीक आहे, thank you.
नागरिकांना आव्हान आहे की भयभीत होऊ नये म्हणून.
Yes sir. हो, thank you sir. हा, हो, ठीक.
हो हो हो.